नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर मी सायली स्वागत करते तुमचं sanick vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे दसरा. सर्वात आधी आज आहे दसरा. सर्वात आधी सगळ्यांना दसऱ्याच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आज दसऱ्याच्या दिवशी काय काय होतं ते सर्व मी आज शूट करणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू राहा. आज सकाळी लवकर उठून झालं आहे आणि कौशिकला मला पाटीपूजनाला घेऊन जायचा होता, पण कौशिक दाखवते तुम्हाला अजून झोपलाय, उठवीन. आणि मी ही तशी सरस्वती काढले कौशिकला घेऊन जायला पाटीपूजनासाठी. मला जमेल तशी काढली. तिला उठवते आणि मराठी शाळेमध्ये घेऊन जाते पाटीपूजनाला. तर कंटिन्यू राहा आणि दाखवेल तुम्हाला कसं कसं करतात ते पाटीपूजन. पाटी घेऊन कौशू बुरशात चालवलाय, आरती चालू आहे. आणि आमची मराठी शाळा इथं पूजन होणार आहे. अजून कोणतं पोर आलेली नाही, दोन तीनच जण आले. जागरण करताना तर येत नाही कोण. आज गांधी जयंती पण आहे आणि सरस्वती पण.
पाय पड, पाय पड, हा, पाय.
ए पाया पडा, ती बघ पाया पड, ती बघ दीदी, ती बघ जा दीदी, दीदी पाया पडतो परत.
बाबू.
ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ, दीदी बघ काय चालली ती बघ.
ती बघ कशी पाया पडते, ती बघ, ती बघ. मग मग बाबू चॉकलेट देतील.
पाटी पूजन करून आम्ही आता निघलो.
बाबू ये, बाबू ये, बाबू ये लवकर.
झोपून चालली असेल. उद्या.
आणि आता इथं कौशिकचे पप्पा गाडीला हार बांधताना बघू शकतो आपण. त्यो घेतला तसाच की हजाराचा वरती. हा घालून देवाऱ्यान जावाला.
तर आता देव उठवायचे आहेत.
दसऱ्याच्या शुभेच्छा देसा
उत्तर दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सर्व आपल्या मंडळींना, आपल्या चॅनलच्या सबस्क्रायबरना आणि जे करणार आहेत व्ह्युअर्स व्ह्युअर्स सर्वांना जे सपोर्ट करतात आणि स्टेटस वगैरे ठेवतात त्यांचे मनापासून आभार. तुमच्यामुळे
आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तुमच्यामुळे आमचे अजून तोंडाजवळ धर अजून वट दिसतात बघ असलं मोठं माझं त्याच्या.
ही आमची कौची इकडे बा बाबू, इथं बा, इथं बा, इथं बा.
आता आम्ही आलो देवा देवारा.
आपला नारळ फोडायला लागेल ना.
आज गेले आयो गेली ती बस काकी कुठे आज देव उठान दोन ना अजून आठच दिवस होते कपाल घटून
हम्म
काय माकर चल तिकडे.
काय करशील? युट्यूब वर टाकलं तुमची व्हिडिओ सबस्क्राईब करा. मोबाईल घेते आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्यावं केलं.
होय काय ना
आम्ही पण आता पाया पडू.
तर आमची मंडळी पाया पडतात.
या कौशिकला घ्यावं.
कसे काय कर
हाय कर, हाय कर, मोबू मध्ये हात कर. हाय नाही, मूड नाही आमचा.
पाणी नाही काय ग? पाणी
बाप्पाची लोक हाय पाणी धुवायला तिथे ठेवलाय. हा घेते.
आजी शेजारी आजी झोपले होते कोण
त्याच्याशी धावना घ्या होतो.
चलो
हे नारळ ठेवलं दुखवलं हात कौशिकनी. या आई आई या ताई, ये भाऊ नाही त्यांची पोर.
इकडे घे माणसा घे, आपली आपली माणसा घे सगळी.
टाकू रे.
व्हेज का चिकन? अगं ये चिकन, आपण भूत वेगळं आहे. आज कोण चिकनचा खाईल बापूस तुझा?
काय आईने घेतलाय ना, बाकीचा नेवाचा काय परत यो कारली जराशी या इथं आई द्या का द्या प्रसाद.
संगीताला काय माहिती नाही फिराय म्हणून.
माझं दाखवा. आणि प्रसाद.
चलो अब हम निकलते हैं गाइस.
पेढा खाऊ शकतो प्रसादाला.
नको, नाही खावाचा पेढा.
पेढा तुझाच आहे जा.
नाही नाही
खाले रे बाबा पेढा खा.
नाही रे बाबा. आज आम्ही ट्विनिंग केलेले आहे आणि कौशिक आमचा जरा पिंक पिंक झालेला आहे.
तारा करतो बघ इथं बघ.
अंगाव कौशिक झालाय. कौशिक हाय कर, हाय कर, हाय कर. चिकू चिकू.
आई आई डोलं बघा, डोलं बघा, डोलं बघा.
आणि कौशिक खेळायला आलाय. सायलीबाई
मी सायलीबाई
ही आमची शाळा.
दाखवते तुम्हाला. आणि आता मी इथं आप्पे बनवायला घेतलं ना. आप्पे आप्पे काही नीट आलंच नाही, पण पालटाने आलं. आता आम्ही तयारी करून चाललो देवलाजवळ. आता आरती आहे आणि आरतीला आपट्याचा पानाची पूजा, झाडाची पूजा केली जाते आणि तो सगळ्यांना सोना म्हणून वाट.
आणि नंतर आम्ही तो सोना लुटू
हा तो सोना लुटतानाचे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल.
आणि नंतर महाप्रसाद पण आहे. बाबू थंडी कशी वाजते?
हा सगळा बघायला भेटणार आहे.
कौशिक दाखवेल बघा थंडी कशी वाजते.
थंडी कशी वाटते, थंडी कशी वाटते? या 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 कर, या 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 कर, या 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 कर.
दाखव बाबू, बाबू थंडी कशी वाजते? कशी बाबू थंडी वाजते? हा.
तर कंटिन्यू राहा.
तर आता इथे महाप्रसाद रेडी झालेला आहे, बनवत आहेत, पापड तलतात.
किती झालं असतं ना तुम्ही
चला बघा कसला भारी.
काल आपले जेवण होता त्या देवावर.
आणि आता इथे आपट्याचा झाड आणलेला आहे बांधे लावाला. सोना आणलेला आहे, सोना बांधायला लागा. आता याला बांधून घेऊ आम्ही, आता बांधायचं आहे. आता इथे आम्ही आपट्याच्या झाडून सोना बांधून घेतलेला आहे. तर थोड्या वेळा आरती चालू आहे, पूजन चालू आहे. आता आरती चालू झालेली आहे.
अण्णा.